Kolhapur. जो वाईट चिंततो आणि वाईट करतो त्याचं वाईटच होतं. शत्रूचे सुद्धा वाईट चिंतू नका, चांगले काम करीत राहा, असं आवाहन वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी कार्यकर्त्यांना केलं. माझे आणि माझ्या कुटुंबियांचे वाईट चिंतणाऱ्यांची परमेश्वराने किती दयनीय अवस्था करून ठेवली आहे हे तुम्ही पाहतच आहात, असा टोलाही त्यांनी विरोधकांना लगावला. मळगे बुद्रुक, तालुका कागल येथे विविध सत्कार समारंभ आणि विकास कामांच्या लोकार्पण कार्यक्रमात मंत्री श्री मुश्रीफ प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. यावेळी विधानसभेतील विजयाबद्दल श्री व मंत्रिपद निवड झाल्याबद्दल मंत्री श्री मुश्रीफ यांचा सत्कार ग्रामस्थांच्या वतीने झाला. तसेच मळगे बुद्रुक ग्रामपंचायतीच्या नवनिर्वाचित सरपंच श्रीमती शांतादेवी पाटील, उपसरपंच श्री एकनाथ वायदंडे यांचा मंत्री व श्री मुश्रीफ यांच्या हस्ते सत्कार झाला. भाषणात मंत्री श्री मुश्रीफ पुढे म्हणाले, नुकतीच झालेली विधानसभा निवडणूक सगळ्या अर्थानेच आगळीवेगळी होती. विरोधक कुठलीही गोष्ट करायची शिल्लक ठेवायची नाही हे ठरवूनच कामाला लागले होते. 2019च्या विधानसभा निवडणुकीत त्यांचा पराभव झाल्यापासून मी पुन्हा निवडणूक लढवणार, मी हसन मुश्रीफांचा पराभव करणार, मी शाश्वत विकास करणार असं सांगत ते मतदारांसमोर आले होते. त्यातूनच मला अटक करायची, माझ्या कुटुंबियांना ईडीच्या फेऱ्यामध्ये अडकवायचं, त्यांना त्रास द्यायचा, तरुणांची माथी भडकवायची असली कटकारस्थानं रचली. तसेच कार्यकर्त्यांना उलट करण्यासाठीही पैसे दिले गेले आणि गप्प बसण्यासाठीही पैसे दिले, परंतु मी मात्र कधीही त्यांचे वाईट चिंतले नाही. व्यक्तिगतरित्या कधीही त्यांच्या वाटेला गेलो नाही. व्यासपीठावर बिद्री साखर कारखान्याचे उपाध्यक्ष मनोज भाऊ फराकटे, बिद्री कारखान्याचे संचालक पैलवान रवींद्र पाटील, राव सुखलारी, माजी पंचायत समिती उपसभापती आनंदराव अस्वले, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष नितीन दिंडे, राष्ट्रवादी युवक काँग्रेस पार्टीचे तालुका उपाध्यक्ष निलेश शिंदे, पिंपळगाव बुद्रुकचे सरपंच बंडेराव सूर्यवंशी, ग्रामपंचायत सदस्य दिगंबर अस्वले, सतीश पाटील, वैशाली कांबळे, सुनीता परबकर, सविता कळमकर, श्रीकांत पाटील, एकनाथ पाटील, प्रताप पाटील, प्राध्यापक TM Patil, Vishwambhar Hawaldar, Hanumantrao Patil, Raghunath Aswale, Pramod Aswale, Uttam Patil, Kishor Patil, Bhagwan Aswale, Piraji Kamble, Dattatray Tarale, Vilas Parabkar, Balaso Patil, Nandkumar Patil, Yuvraj Salaskar, Niwas Parabkar, Dinesh Kamble, Uttam Patil, Nivrutti Chougale, Appaso Done, Manoj Patil, Harshvardhan Patil, Shivaji Salaskar, Shivaji Hawaldar, Mahadev Dabhole यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. स्वागत प्रताप पाटील यांनी केला. प्रास्ताविक भगवान अस्वले यांनी केला. सूत्रसंचालन विवेक गवळी यांनी केलं. आभार हर्षवर्धन पाटील यांनी मानले.